नमस्कार मंडळी, जय शिवराय. वाणी, वर्ड्स खूप किंमत असते. आपण कशा पद्धतीने बोलतो, वागतो, आपल्या वाणीतून कोण दुखावत तर नाही ना, कोण आनंदी होत आहे, कोण रिलॅक्स होत आहे. शब्दातील मौन या नाटकामधून वाणी हे कॅरेक्टर होतं. ते वाणी कॅरेक्टर नेमकं काय होतं ते आपण जाणून घेऊया. नमस्कार, स्वागत आहे आपलं.
नमस्कार, माझं नाव मेघना. शब्दातील मौन या नाटकामध्ये माझं जे पात्र होतं त्याचं नाव आहे वाणी. वाणी म्हणजे शब्द. शब्दांना भावना नसतात, पण शब्द कसे बोलायचे, कुठे बोलायचे, काय बोलायचे हे खूप खूप इम्पॉर्टंट असतं. मनाला लागतात शब्द आणि ते त्या प्रकारेच बोलले गेले पाहिजे असं या नाटकातून आपल्याला कळतं. आणि शब्द हे खूप महत्त्वाचे असतात. आणि मेन जे आहे ते तुम्हाला यांनी ऑलरेडी सांगितलेलं आहे. नाटकासाठी शब्द आणि भाषा हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि
तर मंडळी, आपण वाणीशी संवाद साधला. वाणी किती महत्त्वाची आहे ते या कॅरेक्टरमधून अधोरेखित झालेलं आहे. धन्यवाद.